नमस्कार, आपण पाहत आहात D N K news Marathi. पाहूया आजच्या सविस्तर बातम्या.
चाळीस लाख अठ्ठावीस हजार महिला ठरल्या लाडक्या बहिणीसाठी अपात्र. सविस्तरमध्ये जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब नक्कीच करा. लाडक्या बहिणीमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला होता. पुरुषांनीच अर्ज भरून आपल्या खात्यावर पैसे जमा केले. त्यांना आता इथून पुढे पैसे मिळणार नाही. ज्या महिला सरकारी नोकरदार आहे त्यांना सुद्धा पैसे दिले जाणार नाही. ज्या महिला पासष्ट वर्षांवरील आहे, ज्यांच्या नावावर चार चाकी वाहन आहे, त्यांना सुद्धा लाडक्या बहिणीचा लाभ घेता येणार नाही. पीक विमा योजनेची शेवटची तारीख जाहीर. आता या तारखेपर्यंत अर्ज करता येणार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आलेली आहे. मागच्या वर्षी एक रुपयात पीक विमा भरला जात होता, परंतु यावर्षी सरकारने पीक विमाची रक्कम वाढवल्यामुळे शेतकऱ्यांनी पीक विमाकडे पाठ फिरवली. शेतकऱ्यांच्या कमी प्रतिसादामुळे सरकारने पीक विमा योजनेत अर्ज करण्याची अंतिम मुदत वाढवलेली असून यापूर्वी ही मुदत एकतीस जुलैपर्यंत होती, जी आता वाढवून चौदा ऑगस्टपर्यंत करण्यात आलेली आहेत. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप पीक विमा काढलेला नाहीत त्यांच्यासाठी ही एक नवीन सुवर्णसंधी आहे. सरकारने या वाढलेल्या मुदतीचा लाभ घेऊन पीक विमा काढून घ्यावा.
भारतीयांनी घाम गाळून ज्या वस्तू बनवल्या त्याच खरेदी करा. भारतीयांनी स्वदेशी उत्पादने वापरण्यावर अधिक भर द्यावा व भारतीयांनी घाम गाळून ज्या वस्तू तयार केल्या त्याच खरेदी कराव्या, असा आग्रह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय जनतेला केला आहे. जुई धरणात केवळ पंधरा टक्के जलसाठा, पंचवीस गावांना पाणी टंचाईचा धोका. भोकरदन तालुक्यातील दानापूरजवळ असलेले जुई धरण सध्या गंभीर जलसंकटाचा सामना करत आहेत. दोन हजार एकशे त्रेसष्ट हेक्टर सिंचन क्षेत्र व पंचवीस गावांना पिण्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत असलेल्या धरणात फक्त पंधरा टक्के जलसाठा शिल्लक राहिला. त्यामुळे पुढे पंचवीस गावांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
साखरेच्या दरात विक्रमी तेजी. जालना बाजारपेठेत साखरेचे दर चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. ऑगस्ट महिना म्हणजे श्रावण महिना. या महिन्यात अनेक छोटे मोठे सण असतात. रक्षाबंधन, कृष्ण जन्माष्टमी, गणेश चतुर्थी. त्यामुळे साखर मोठ्या प्रमाणावर लागते. मागणी वाढल्यामुळे साखरेच्या दरात विक्रमी तेजी पाहायला मिळाली. आणखी साखरेचे दर वाढणार आहे असे व्यापारी सांगतात.
कांद्याच्या भावासाठी शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. काय होत्या शेतकऱ्यांच्या मागण्या ते जाणून घेऊया. कांद्याला हमी भाव, चाळीत खराब होणाऱ्या कांद्याला विमा संरक्षण आणि कांदा निर्यातीसाठी अनुदान या प्रमुख मागणींसाठी नाशिक येथे मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी देत प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला.